ह्या काय ना माना होय तर हा पहिलीच्यान ताका कळटा ती भाशा.
मग आणि दादा बिगे म्हणून तो ओग्गी बसला.
बसला. आता पावस पडटा.
परि मनोकामना ते परिपूर्ण करून पूर्ण कृपा करून त्या ठिकाणी सगळ्यांक सुखी राहत, चांगल्या पाहिजे सुख स्थैर्य. महादेव नागनाथ देवताभ्यो नमो नमः.
काड काड.
नागदेवताभ्यो नमो नमः.
ती दोन काडले दोन.
समर्पयामि, नमस्करोमि, पुष्पं समर्पयामि, नमस्.
घाला नाव बी.
आणि
आणि या वाट चलयता तो.
एकच मारता.
वरूच केले ह्या.
हा, हेंका बारा पडटले भुरग्यांक.
आमची सगळ्यांची वाडयली.
हा.
पूण ते बाकीचे बसकार सांगता दुसरे आता कलंगूट वचची आनी खंय वचची आहो न्हू.
भुरग्यांचे
काय ना तांकां काय सांगलें.
आमच्या तर वाऱ्याकच जावना मॅनेजर मरे. हा, ये ना काय ना, वाऱ्याकच जावना.
बरं हो, तो
हा.
हा.
चल रे, आता जावाच ना मरे.
आयज नागपंचमी, आयज नागपंचमीचो दीस. आमी हौशे भर भरता. पयलीं देवा कडेन हें करता, मागीर दाडोबा कडेन आनी लोकांच्या घरा घरा भरता. एकामेकाक आमी हौशे दिता. अशी आमची ही प्रथा आसा.